सकाळची सुरुवात मस्तपैकी काला चहाने आणि टोस आणि सर्व साई भक्त आपापल्या बॅगा टाकताना.
साईबाई सकाळ सर्वांना. मित्रांनो, आजचा पाचवा दिवस आणि आता मोरचुंडी संतोषी माता मंदिरातून आम्ही प्रस्थान होत आहेत त्र्यंबकेश्वर श्री शंकराच्या दर्शनासाठी. आणि आता आज पालखी आपल्या मार्सल ग्रुप आहे, आज त्यांचा मान आहे. मार्सल ग्रुपचे आज सर्व ग्रुप आहे ते पालखी नेणार आहेत. ओम साईराम.
साईराम, ओम साईराम.
साईनाथ महाराज की. प्रवास पाचव्या दिवसात सुरू झालेला आहे आणि पालखी मार्गस्थ पाणी, चॉकलेट. साईराम साईराम.
अभी हम लोग त्र्यंबक के नज़दीक आ चुके हैं, नासिक में प्रवेश करने वाले हैं। तो हम लोग नासिक में आपका स्वागत करते हैं। नासिक अभी चालू होने वाली है। बीच में ज्योतिर्लिंग बैठा है, दोनों के बीच में।
साईराम मित्रांनो, आणि पालखी आता आंबोली फाटावर आहे नाश्त्यासाठी आणि आमचे गावचे रायडर ग्रुप आज चालले भुवनेश्वर, बारा ज्योतिर्लिंगमधलं एक ज्योतिर्लिंग दर्शनासाठी. तर बरोबर नाश्त्याच्या वेळी आमची भेट झाली आहे. तर पाहू शकतील सर्व आहेत आणि बाईक पण पहा, एकदम स्पोर्ट बाईक सर्वांच्या आहे ना कधी.
आपण मित्रांनो समजलं असेल की दुपारी भाजी कसली असेल. आता वाल सोलायला घेतले आहेत, तर दुपारी वालाची भाजी खायला मिळेल.
साईराम. जेवढे जेवढे सोलतील तेवढे त्याला. प्रदीप याला ह्या सोलत नाही, याला नाही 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 नाही. हात दाखव, हात दाखव, हात दाखव. दोनच सोलत ना, दोन पण नाही वाल मिळणार ते येऊ.
हे बघा, इथे एक ग्रुप बसला आहे वाल सोलण्यासाठी.
घरी बायकोने सांगितलं कधी सोलणार नाही, पण इथे बरोबर सोलतात. काय अजित भाऊ, घरी का सोलत का? हा मग आता वहिनी व्हिडिओ बघेल तेव्हा.
तेव्हा वेळ नसतो ना, तेव्हा बाहेरचा वेळ.
अरे पण अरे वाल सोडायला लागलाय, खायला लागलाय ते का चणे का आहे तर? हा एक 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 म्हणा नक्की वाल सोडतो का खायला लागला का समजा मार्ग नाही. पटापट सोल दोन हाताने. अरे तो एक वाल नाही सोडू, इकडे दोन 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 तीन तीन वाल सोडून होता ते बघ. बरं जण आवाज दिला पण निघाल नाही. आता पालखीचा आवाज ऐकल्यावर कशी उठेल बघा तुम्ही. साईराम. पालखी निघालेली आहे. हे बघा पालखी निघाली आणि पालखीच्या मागे निघालेली आहे. कधीपासून बरेच आवाज देत होते पण पालखी जशी निघाली तशी सुरुवात झाली चालायची. जवळजवळ आज कालपासून आमच्यासोबत आहे, जव्हारपासून, आणि आता तरी पण पन्नास किलोमीटर चालले असेल. राम. सकाळचे अकरा वाजले आहेत आणि दुपारच्या जेवणा जेवणाच्या ठिकाणी पालखीचे आगमन झालं आहे. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. काय कोण बघितलं सचिनजी का मग हाय वाटतंय कामाचं कपडे धवा धवाईल. पडले कपडे धुण्यासाठी. चार दिवसाचे कपडे धुवायला लागले सर्वजण. अधूनमधून धुतले पण भरपूर कपडे माखलेले आहेत सर्वांचे.
क्या गुंडा बनेगा रे तू?
हम्म. का
त्याला विचार ना किती आहे ते पेमेंट, सत्तर किती काहीतरी आहे. फोन करून विचार.
गरम आहे बसून का? त्र्यंबकपासून दीड ते दोन किलोमीटर अंतरावर असणारे गणपती बाप्पाचं मंदिर. चला आपण वरती जाऊन दर्शन घेऊया आता. हॉटेल माऊली भोजनालय. गेल्या वर्षी पण सर्व साई भक्तांना चहा देण्यात आला होता ना, यावर्षी पण सर्व साई भक्तांना चहासाठी आज यावर्षी पण आमंत्रित आहे. तर सर्व आमचे साई भक्त चहाचा लाभ घेणार आहेत. ओम साईराम.
तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घे पालखीत मिरवीन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. चालत नेलं या संताचा बोली वाल्यानं. साईराम. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साईराम. आपण पाहू शकतील पालखीचं आगमन झालं आहे त्र्यंबकेश्वर मंदिरमध्ये आणि आता दर्शनासाठी पादुकानी फोटो नेतील, पालखी बाहेरच ठेवतील. तर साईराम. आणि हे आहे त्र्यंबकेश्वर मंदिर. चला तर आता तयारी झाली आहे त्र्यंबकराजचे दर्शनासाठी आणि बाबांच्या पादुका आणि बाबांचा फोटो आता मंदिरात नेण्यात येईल. ओम साईराम.
चलू साईन पालखी घेऊन चला चला. पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला, मी जासन आला हो आला. पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला, ए चाललं बोलावलं जर साईन, ए म्हणाला तो पालखी घेऊन गेली. आज्ञा मला मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का?
निरंजनी सगळो स्वामी पुंडलिक सेवेला.